सर्व युवकांना नमस्कार. मित्रांनो, ज्यांनी आपल्याला रोजगार दिला असे आपले आमदार साहेब मंगलप्रभात लोढा यांना पुन्हा आपलेच खाते कौशल्य विकास रोजगार उद्योग मिळाले, तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करतो. साहेब, आता आमच्या या तरी मागण्या पूर्ण करा. बघा, आमची पहिली मागणी आहे, सर्वांना मानधन 5 तारखेच्या आत मिळावे. काही मित्रांना 1-2 महिन्याचे मिळाले, काहींना अद्याप एकही महिन्याचे मानधन मिळाले नाही. तर दर महिन्याला आमच्या 5 तारखेच्या आत मानधन मिळावे ही विनंती. दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे, कालावधी वाढवून द्या. काही मित्रांना 1 आणि 2च महिने शिल्लक आहे, तेव्हा आम्हाला भविष्याची चिंता सतावू लागली आहे, तेव्हा आमचा कालावधी कमीत कमी 1 वर्षाचा करावा ही विनंती. तिसरी महत्त्वाची मागणी आहे, आम्हाला मानधन तत्वावर का असेना 20 ते 25 हजार रुपया प्रति महिना आम्हाला कायमस्वरूपी त्याच जागेवर सामावून घ्यावे ही विनंती. चौथी महत्त्वाची मागणी आहे, आमचे मानधन वाढवून द्या. 6, 8 आणि 10 हजारमध्ये कुठेही भागत नाही, तेव्हा कमीत कमी आम्हाला 20,000 रुपये मानधन मिळावे ही विनंती. पाचवी महत्त्वाची मागणी आहे, आम्हाला कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना मिळणारे जे भत्ते व इतर सुविधा आहेत त्या सुविधा देखील आम्हाला मिळाव्या हीच विनंती. आता आपल्या या मागण्या साहेब लवकरच पूर्ण करतील अशी अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.